जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललोय वर्धनगडावरती ज्योत आणण्यासाठी. तर हा गड कराडपासून सत्तर किलोमीटर आहे आणि हा गड पुसेगाव आणि खटावच्या जवळ येतो. तर आपला व्लॉग शेवटपर्यंत बघा भावांनो. तर आम्ही गडाच्या जवळ आसपास पाच सहा किलोमीटर पोचलो होतो. सगळ्यांना भूक लागल्यामुळं मग म्हणलं आता आपण जेवण बनवूया. रस्त्याच्या कडेला ही चांगली जागा होती, मग म्हणलं इथंच बनवूया जेवण आपण.
बनवला.
बनवायच्या अगोदरच भावानं सांगून टाकलं व्लॉगमध्ये, भात बनवला आपण.
कैसा लगा मेरा मजाक?
पहिली तर ही चूल लावून घेतली. त्यानंतर म्हणलं मग आता आपल्याला लाकडं लागणार. तिथंच जवळ रान असल्यामुळं लाकडं लगेच आम्हाला गावली.
सगळे किती जण आहे आता आपण?
लाकडं गावल्यानंतर मग काय आमचा आचारी तयारच होतं जेवण बनवायला. बघता बघता जाग्यावर चार पाच आचारी तिथंच जॉईन झालं. एकसो एक आचारी असल्यामुळं भात काय क्वालिटीच होणार, त्यात काय विषयच नाही. आपल्या फोनमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळं मग परत डायरेक्ट जेवताना शूट घेतलं. मग जेवण झाल्यानंतर थोडी विश्रांती करून मग आम्ही पोचलो गडाच्या पायथ्याशी. तर गडावरती जाण्यासाठी इथून पायऱ्या सुरू होतात मित्रांनो. इथून प्रवेशद्वारापर्यंत पायऱ्या नाहीत मित्रांनो, अशीच वाट आहे. तर हे आहे गडाचं प्रवेशद्वार आणि हे गोमुखी प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या आत गेल्यानंतर असा व्ह्यू आहे भावांनो. नंतर आम्ही गेलो मग वरती. आता वरती काय काय आहे तुम्हाला दाखवतो. तर हे आहे महादेवांचं मंदिर. त्याच्या पुढे गेल्यानंतर वर्धिनी मातेचं मंदिर आहे. चार्जिंग कमी असल्यामुळं काय जास्त शूट घेता आलं नाही. आणि इव्हिनिंगचा व्ह्यू असला खतरनाक दिसत होता ना, एक मिनिट पण नजर हलवू वाटत नव्हती. असला व्ह्यू मी कधी बघितला पण नव्हता. असं डोळे एकदम शांतच बघून मन असं प्रसन्नच झालं. अंधार पडायला लागल्यानंतर मग आम्ही म्हणलं आता आपण ज्योत पेटवून आपण जाऊया.
काय
कापुरी आणलं होतं सगळं.
असू दे, त्याला आण म्हणा येताना. आणलंय का नाही?
आता कशाला पेटवलं की झालं.
अरे परत लागली तर.
पुढं जाऊन आम्ही मग ऊस खात बसलो, ते पण रात्रीच्या दोन वाजता. दोन तीन तासानंतर मग आम्ही कराडमध्ये पोचलो. तर व्लॉग आपला एवढाच होता. कसा झाला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.